कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील शेतकऱ्यांच्या शेतात सहा जण गुप्तधन शोधण्यासाठी फिरत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली होती. घबाड हाती लागावं म्हणून फिरणाऱ्या या सहा भामट्यांना शेतकऱ्यांनी एक किलोमीटर पाठलाग करून पकडले आहे. या भामट्यांना विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिले. परिणामी या घटनेमुळे परिसरात एकच गोंधळ उडाला. सदर घटनेची माहिती पोलिसांना देत या सहा जणांना पोलिसांच्या अधीन करण्यात आलेले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शेख बशीर शेख शेरू, अब्दुल रहीम शेख, अनीस शहा, युसुफ शहा हे सर्व आरोपी सारवनी तालुक्यातील बोरगाव येथील रहिवासी आहेत. कन्नड तालुक्यातील नाचनवेल गावातील डोंगरगाव व मोहरा परिसरामध्ये हे सहा जण मध्यरात्री शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बॅटरी घेऊन फिरताना आढळून आले. भामटे असल्याच्या संशयावरून याबाबत गावकऱ्यांना माहिती देण्यात आली. गावातील शेतकऱ्यांनी एकत्र येत सहा जणांचा पाठलाग करायला सुरुवात केली. आरोपी पळत असल्यामुळे तब्बल एक किलोमीटर पाठलाग केल्यानंतर आरोपी शेतकऱ्यांच्या हाती लागले.